नमस्कार, मी आरती गुप्ते. अपर्णा रंजना नाईक यांच्या रहस्यकथा रंजूच्या या पुस्तकातली एक कथा मी आज तुमच्यासमोर सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे अघटित. ऐकूया तर. रेश्मा, चल लवकर जेवायला आणि लवकर झोप, उद्या तुझी परीक्षा आहे ना. आई प्लीज, तू मला इकडेच दे ना जेवायला, मी एवढं ॲनिमल प्लॅनेट बघते आणि मग झोपते, रेश्मा म्हणाली. काय गं तुझी रोजची जागरणं, आई म्हणाली. आई प्लीज. बरं तेवढं बघ आणि मग लगेच झोप हं, लताबाई बोलल्या. रेश्मा ही मुकुंदराव आणि लताबाईंची एकुलती एक मुलगी. मुकुंदराव शहरातले नामांकित बिल्डर, अगदी खूप श्रीमंत. त्यांनी रेश्माला अत्यंत लाडात वाढवलं होतं. रेश्माला प्राण्यांचं अतिशय वेड होतं, अगदी लहानपणापासून, म्हणजे फुलपाखरांपासून ते जंगलचे प्राणी. शाळेत असताना दर रविवारी झू अगदी ठरलेलाच. तासन तास प्राणी निरीक्षण करत असे. आता ती कॉलेजमध्ये होती आणि तरीसुद्धा तिचं हे वेड अजिबात कमी झालं नव्हतं. म्हणूनच ती टीव्हीवरचं ॲनिमल प्लॅनेट न चुकता बघत असे. ती वेळ 10 ते 11 असायची. लताबाई रोज तिला लवकर झोपायला सांगत, पण ती काही लक्ष देत नसे. आज पण ती अगदी मन लावून ॲनिमल प्लॅनेट बघत होती. जंगलाचं चित्रण होतं, सिंहावर कार्यक्रम होता. रेश्मा अगदी पापणी न हलवता कार्यक्रम बघत होती. एवढ्यात टीव्हीवरचं चित्र बदललं. तिला एक छोटी मुलगी टेकडी चढताना दिसायला लागली. खूप गोड होती ती, अगदी गोरी गोरी, गुलाबी टॉप घातलेला. चढता चढता एके ठिकाणी ती थांबली. तो एक खडक होता, तिथे ती चढली आणि एकदम दिसेनाशी झाली. अरे, काहीतरी वेगळाच चॅनेल लागलेला दिसतोय, रेश्मा मनाशी म्हणाली. फक्त 2च मिनटं ती मुलगी दिसली आणि परत आपलं ॲनिमल प्लॅनेट सुरू. काहीतरी चॅनेल ओव्हरलॅप झालेलं आहे वाटतं, मनाशीच बोलत पुन्हा TV बघण्यात ती गुंग झाली.
दुसरा दिवस परीक्षेच्या गडबडीत गेला. रात्री अभ्यास संपवून पुन्हा ती आपली ॲनिमल प्लॅनेट बघायला बसली. आज ऑस्ट्रेलियामधल्या कांगारूंचा कार्यक्रम होता. पुन्हा 10:30 वाजता अचानक ती मुलगी चॅनेलवर दिसायला लागली. पुन्हा तोच देखावा. तीच मुलगी टेकडीवर चढली, खडकावर थांबली आणि मग नाहीशी झाली. रेश्मा चकितच झाली. हा काय प्रकार आहे? पुन्हा तिला वाटलं की हा चॅनेलचाच काहीतरी घोळ आहे. नंतर मात्र बाकीचा कार्यक्रम तिने अगदी अस्वस्थपणेच पाहिला. दुसऱ्या दिवशीपासून हा पेपर, दिवसभर परीक्षा आणि अभ्यास ह्यात ती गुंतून गेली. आज रात्री मात्र जरा उत्सुकतेनेच TV समोर बसली. आज पेंग्विनवर कार्यक्रम होता. 10:30 वाजले. अरे हे काय, पुन्हा तीच मुलगी, गुलाबी टॉपवाली, सुंदर, टेकडीवर चढणारी आणि ठराविक ठिकाणी जाऊन पुन्हा गुप्त होणारी. बरोबर 2 मिनिटे तोच देखावा आणि पुन्हा आपलं ॲनिमल प्लॅनेट चालू. आता मात्र रेश्मा चांगलीच चक्रावली. एकदा तिला वाटलं आई बाबांना सांगावं, पण तिच्यावर कोणीच विश्वास नसता ठेवला. मग तिने ठरवलं की आपली मैत्रीण वैशाली हिच्याकडे जाऊन TV बघावा. अनायासे परीक्षा पण संपत होती. त्याप्रमाणे ती वैशालीकडे राहायला गेली. वैशालीला तिचं प्राण्यांचं वेड अगदी चांगलंच माहीत होतं. रात्र झाल्यावर ती रेश्माला म्हणाली, चल आपण ॲनिमल प्लॅनेट पाहूया. रेश्मा मनात म्हणाली, बरं झालं, वैशालीला ती मुलगी दिसली तर आपल्यावर विश्वास तरी ठेवेल. दोघी TV बघायला बसल्या. आफ्रिकन जंगलातल्या सिंहावर कार्यक्रम चालू होता. 10:30 वाजले. रेश्मा अस्वस्थ झाली. पुन्हा तीच मुलगी, गुलाबी टॉपमधली. वैशू वैशू, अगं बघ ना ती मुलगी. असं म्हणेपर्यंत ती मुलगी टेकडी चढून गुप्त झाली. वैशाली पण TV बघत होतीच. हा गं, कुठली मुलगी? अगं हे आफ्रिकेतलं जंगल आहे, सिंहाचा कार्यक्रम चालू आहे. वैशू, तुला खरंच नाही दिसली? रेश्माने विचारलं. नाही ग, मी कशाला खोटं बोलू? रेश्मा समजली की हे फक्त आपल्यालाच दिसतंय.
रेश्मा मुळातच धीट, अगदी कशालाही न घाबरणारी, न हार जाणारी अशी होती. आता मात्र तिला त्या मुलीचंच वेड लागलं. असेच काही दिवस गेले. रेश्मा, अगं लवकर बाहेर ये, माधवरावांनी तिला हाक मारली. तुला एक गंमत दाखवायची आहे. त्यांनी तिला एका टेकडीची जागा दाखवली. पाहिलंस का, किती सुंदर आहे ही टेकडी. आपण तिथे एक आलिशान हॉटेल बांधणार आहोत. रेश्मानी डोळेच विस्फारले. मनात म्हणाली, शक्यच नाही, कारण हीच टेकडी तिला स्वप्नात दिसत असे. बाबा, मला ती टेकडी बघायची आहे. आवडली तुला? बाबांनी विचारलं. हो, खूप आवडली. बाबा, मी आज ती जागा बघायला जाऊ? जरूर जा, मी आत्ताच ड्रायव्हरला सांगून ठेवतो.
रसिक हो, आपण ऐकत आहात रहस्यकथा रंजूच्या या पुस्तकातील रहस्यकथा अघटित.
रेश्मा तिच्या मैत्रिणीला घेऊन निघाली. शहरापासून 50 किलोमीटरवर ती जागा होती. रेश्मानी आसपास नजर टाकली. शंकाच नाही, तीच टेकडी, तेच जंगल आणि तीच जंगलातील वाट. पण ती मुलगी कोण हे कोडं मात्र तिला उलगडलं नाही. मग रेश्मानी आसपास चौकशी केली. तिथले लोक म्हणाले, ती जागा एका कुटुंबाची होती. ते लोक बऱ्याच वर्षापूर्वी कुठे गेले माहीत नाही, पण असं ऐकलंय की आता कोणत्या तरी बिल्डरनी घेतली आहे ती. रेश्मानी ठरवलं, काही झालं तरी ह्या कुटुंबाला भेटायचंच. दुसरा दिवस उजाडला. रेश्मानी त्यांचं घर शोधून काढलं. घराची बेल दाबली. एका अत्यंत प्रेमळ दिसणाऱ्या मध्यमवयीन बाईंनी दार उघडलं. सरलाबाई गोडबोले इथेच राहतात का? रेश्मानी विचारलं. हो, मीच ती. पण तुला कोणाला भेटायचंय? मला एक चौकशी करायची आहे, रेश्मा म्हणाली. कशाबद्दल? तुमच्या पूर्वीच्या जागेबद्दल. पण बाळ, तू आहेस तरी कोण? सरलाबाईंनी विचारलं. माझ्या वडिलांनी ती जागा विकत घेतली आहे, रेश्मा म्हणाली. काय सांगू तुला, सरलाबाई मोठा सुस्कारा टाकून बोलल्या. तेवढ्यात रेश्माचं लक्ष भिंतीकडे गेलं. तिथे एका सुंदर छोट्या मुलीचा फोटो टांगला होता आणि त्यावर चंदनाच्या फुलांचा हार घातला होता. रेश्मा विलक्षण दचकली. अरे, हीच ती वाट, त्या टेकडीवर दिसणारी हीच ती मुलगी.
काकी, हा फोटो कोणाचा? सरलाबाईंच्या डोळ्यातून झरझर अश्रू व्हायला लागले. काय सांगू तुला, ही माझी एकुलती एक मुलगी मेघना. कुठे आहे ती? सरलाच्या डोळ्यातून अश्रू वाहतच होते. ती आता ह्या जगात नाही, सरलाबाई म्हणाल्या. काय झालं होतं तिला? सरलाबाई सांगू लागल्या. मेघना अतिशय गोड प्रेमळ मुलगी होती. तिला प्राणी, पक्षी, फुलं, झाडं यांचं अतिशय वेड होतं. तिच्या वेडापायी आम्ही छोटीशी टेकडीच विकत घेतली होती. टेकडीच्या पायथ्याशी एक छोटंसं घर बांधलं होतं. शाळा सुटली की ती एकटीच टेकडीवर जाई. मला घरातून ते सर्व दिसत असे. फुलपाखरे सतत बघणे आणि ती बघत बसणं हा तिचा आवडता छंद. कधी कधी खुरपं घेऊन रोप पण लावत असे. छान दिवस चालले होते आमचे. अशाच एका दुपारी ती फिरायला टेकडीवर म्हणून गेली होती. तिला दुसऱ्या दिवशी तिथे तुळशीचं रोप लावायचं होतं म्हणून खडकापाशी खणत बसली होती. पण तिथे एक सापाचं बीळ होतं. ते जनावर खूप विषारी होतं. पटकन डसलं तिला. आम्ही दवाखान्यात नेईपर्यंत गेली सुद्धा ती. ह्या गोष्टीला 20 वर्ष झाली. आम्ही तिथेच तिचे अंत्यसंस्कार केले आणि इकडे गावात राहायला आलो. असं म्हणून सरलाबाई ओक्साबोक्शी रडू लागल्या. रडत रडत त्या म्हणाल्या, बाळा, हीच जागा तुझ्या वडिलांनी विकत घेतली आहे. आता रेश्माच्या सर्व लक्षात आलं. ती चटकन उठली आणि घरी आली. वडिलांना म्हणाली, डॅडी, तुम्ही या इथल्या जागेवर हॉटेल बांधू नका. काहीतरीच काय बोलतेस, एवढे पैसे, इतके पैसे देऊन ती जागा घेतली आहे. डॅडी प्लीज, ती जागा एका मुलीची आहे, नको तिथे बांधायला. काहीतरी बोलू नकोस. मुकुंदरावांनी तिच्याकडे लक्षच दिलं नाही. 2 दिवस रेश्मा डॅडींची मनधरणी करत होती, पण डॅडींनी तिचं काही ऐकलं नाही. रेश्माला ताप भरला. 2 दिवसांनी हॉटेलचा भूमिपूजन समारंभ होता. मंडळी येणार होती आणि हे रद्द करणं पण शक्य नव्हतं. मुकुंदराव काळजीत होते. नामांकित डॉक्टर घेऊन आले, पण व्यर्थ. ताप काही उतरेना. लताबाई म्हणाल्या, तुम्ही जाऊन या, मी घरी थांबते तिच्याजवळ.
रेश्मा तापात बडबड करत होती, डॅडी, तुम्ही हॉटेल नका बांधू, प्लीज प्लीज. सकाळी 10चा मुहूर्त होता. मुकुंदराव तिकडे गेले. सर्व तयारी झाली. मंडळी आली. इकडे मुकुंदरावांनी कुदळीचा घाव घातला आणि इकडे रेश्मानी प्राण सोडला. इकडे श्रीनिवास व सरलाबाईंच्या घरी मात्र अघटित घडलं होतं. 40 वर्षाच्या सरलाबाईंच्या पोटात गर्भ राहिला होता आणि त्यांची लाडकी मेघना आईच्या पोटी पुन्हा जन्म घेणार होती. धन्यवाद.